कल्पना करा, सकाळी उठताच निसर्गाची शांतता तुम्हाला मोहून टाकते, जिथे प्रत्येक सकाळ ही एखाद्या सुट्टीसारखी वाटते. समोर हिरवेगार डोंगर, जवळच वाहणारे धबधबे आणि फुलांचा सुगंध घेऊन वाहणारी मंद हवा, कॉफीचा एक घोट आणि चेहऱ्यावर हास्य. ही फक्त एक सकाळ नाही, हेच तर खरं जगणं आहे. AK वियांजामध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यापासून फक्त 1.5 तासाच्या अंतरावर भाटघर धरणाच्या बॅकवॉटर जवळ स्थित हे एक प्रीमियम वीकेंड होम डेस्टिनेशन. इथली प्रत्येक गोष्ट तुमचा कम्फर्ट, लक्झरी आणि निसर्गाशी असलेलं तुमचं नातं लक्षात ठेवूनच डिझाईन केली गेली आहे. 2 BHK fully furnished villa, त्यात खास तुमच्यासाठी एक्सक्लुझिव्ह प्रायव्हेट स्विमिंग पूल, जिथे तुम्ही रिलॅक्स व्हा, चिल मारा किंवा फक्त मस्त लाईफ एन्जॉय करा. यासोबतच इथे आहे एक प्रशस्त आणि अत्याधुनिक सुविधा असलेलं क्लब हाऊस, इंडोर आणि आउटडोअर खेळांच्या सुविधा, उत्तम रेस्टॉरंट, किड्स प्ले एरिया आणि CCTV सुरक्षेसह सुरक्षित असा प्लॉट. आणि आता एक सगळ्यात खास गोष्ट, ही फक्त एक प्रॉपर्टी नाही आहे, ही एक अशी गुंतवणूक आहे जी तुम्हाला कमाई करून देते. दरमहा ₹27,000 रेंटची हमी, झिरो मेंटेनन्स आणि महिन्यातून 4 दिवस मोफत राहण्याची सुविधा. म्हणजेच स्मार्ट इन्व्हेस्टमेंट आणि लक्झरी लिव्हिंगचा हा एक परफेक्ट संगम. हा विला प्रशस्त आणि विचारपूर्वक डिझाईन केला आहे. 5500 स्क्वेअर फूटच्या एक्सक्लुझिव्ह फुल्ली डेव्हलप्ड प्लॉटवर 1000 स्क्वेअर फूटचा बंगला, तोही हिरव्यागार निसर्ग सौंदर्यात. आणि हे सगळं काही फक्त 54 लाख रुपयात, ऑल इन्क्लुझिव्ह. हो बरोबर, फक्त 54 लाख रुपयात. कोणतेही छुपे खर्च नाहीत, कोणतेही सरप्राईजेस नाहीत, पूर्णपणे पारदर्शक व्यवहार आणि एक अशी जीवनशैली जी स्वतःच सगळं काही सांगते. एकदा तुम्ही AK वियांजाचा अनुभव घेतलात की मग तुम्हाला उमगेल की खरं खुरं चांगलं जगणं म्हणजे नक्की काय. मग आपण आता वाट कसली बघताय? खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉल करा. आम्ही आपल्या कॉलची वाट बघतोय.